लोकसभेच्या निवडणुकीत सांगली मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला. पण विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे 8 पैकी 5 आमदार निवडून आले. त्यामध्ये भाजपचे 4 व शिवसेनेच्या एका आमदाराचा समावेश आहे. आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्ह्यातील माजी महापौर इद्रीस नायकवडी यांच्या गळ्यात विधान परिषदेच्या आमदारपदाची माळ घातली. यापूर्वी आमदार सदाभाऊ खोत यांना भाजपकडून विधान परिषदेवर संधी मिळाली आहे. त्यामुळं जिल्ह्यात महायुतीचे 7 आमदार झाले आहेत. पण यामध्ये एकालाही मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यामुळं पालकमंत्रीपद हे कोल्हापूर जिल्ह्यातील चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे गेलं. जिल्ह्यावर मंत्रिपदाबाबत अन्याय झाल्याचं महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून बोललं जात होतं. मात्र आता हा अन्याय दूर होणार असल्याचं चित्र आहे. नेमकं काय घडलंय ते पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महायुतीच्या नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी रिक्त असलेल्या महामंडळांचा विस्तार करण्याचा निर्णय घेतलाय. भविष्यात होणाऱ्या निवडणुकीत याचा फायदा होईल अशी गणितं आखली जात आहेत. या महामंडळाच्या अध्यक्षपदावर लोकप्रतिनिधींची नेमणूक होणार आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील 2 आमदारांना महामंडळाच्या अध्यक्षपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चांगले संबंध आहेत. त्यांना महाराष्ट्र राज्य उर्वरित वैधानिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळणार आहे. शिवसेनेचा याबाबतचा निर्णय झालेला आहे. दुसरीकडं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महामंडळाच्या यादीत आमदार इद्रिस नायकवडी यांचं नाव असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीकडे आमदार नायकवडी यांच्या रूपानं एक चांगला मुस्लिम चेहरा आहे. त्यांच्याकडं सध्या अल्पसंख्याक विभागाचं प्रदेशाध्यक्षपद आहे. त्यांनी राज्यात सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अहिल्यानगर, जालना, बीड, नाशिक, परभणी आदी भागात दौरे सुरू केले आहेत. त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं मुस्लिम चेहरा म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे अध्यक्षपद मिळणार असल्याचं कळतं. त्यामुळं जिल्ह्याला मंत्रिपदाचा दर्जा असलेली 2 महामंडळांची अध्यक्षपदं मिळणार असल्यानं जिल्ह्याचा मंत्रिपदाचा दुष्काळ संपणार आहे. राज्यातील अनेक महामंडळांच्या अध्यक्षपदाच्या नियुक्त्या बाकी आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळं पक्षाला फायदा होण्यासाठी महायुतीकडून जातीची समीकरणं मांडली जात आहेत. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या तिन्ही पक्षांना महामंडळ देण्यात येणार आहेत. रिक्त असलेल्या महामंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष निवडीसाठी महायुतीमध्ये बैठका सुरू आहेत. जून महिन्यामध्ये या नियुक्त्या होणार असल्याचं बोललं जात आहे.